नमस्कार, स्नेहलची दुनिया या आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहल पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर मध्यंतरी बऱ्याच दिवसांपासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत नव्हते, त्याला काही पर्सनल कारणं होती आणि त्यानंतर मला बरेच मेसेजेस आले, बऱ्याचशा कमेंट्स आल्या की तू व्हिडिओज का टाकत नाही आहेस, व्हिडिओज का टाकत नाही आहेस. त्यामुळे आज एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतोय. खरं तर कसं असतं ना की आजूबाजूचं आपलं वातावरण किंवा काही संकटं येतात आपल्या आयुष्यात आणि तेव्हा आपली मनस्थिती जी आहे ती त्या संकटांमुळे थोडा टाईम तरी अगदी नकारात्मकतेने भरलेली असते. आणि मला पर्सनली असं वाटतं की आपली मनस्थिती सुधारण्यासाठी आपल्या आजूबाजूचं वातावरण थोडंसं प्रसन्न केलं तरीसुद्धा आपल्याला छान वाटतं. तर त्यासाठीच माझं साधारण पंधरा दिवसांपासून काम चालू होतं घरातली Balcony जी आहे ती थोडी डेकोरेट आणि रिनोव्हेट करण्याचं. तर झालं असं की बिल्डिंगला आमच्या बाहेरून जो आहे सोसायटीला कलरिंगचं काम चालू झालं आणि त्यांनी बाल्कनीला सुद्धा कलर करून दिला, त्यामुळे Balcony थोडीशी छान उठावदार दिसायला लागली. आणि तुम्हाला माहिती आहे की शहरांमध्ये घरं आपली खूप लहान असतात, आपल्याला किती जरी इच्छा झाली तरी आपण काही गोष्टी नाही बदलू शकत आणि त्यातलाच त्यातलीच एक गोष्ट असते की आपल्याकडे अवेलेबल असणारी स्पेस. तर आम्ही या घरात राहायला आलो त्याला आता आठ वर्ष होतील आणि आमची जी Balcony आहे ती एकाच रूमला Balcony आहे, हॉलला बऱ्यापैकी मोठी आहे, पण वॉशिंग मशीन आणि कपडे सुकवायचं मशीन, कपडे सुकवायचं जे आपलं स्टँड असतं, सॉरी मशीन नाही स्टँड, सिलेंडर, ह्या काही गोष्टी मला दुसरीकडे घरात ठेवायला कुठेच जागा नव्हती, त्यामुळे त्या बाल्कनीमध्येच ठेवणं भाग होतं. आणि त्यामुळे कुठेतरी माझ्या मनात सतत यायचं की अरे यार मी Balcony खूप छान केली असती, एखादी छानशी जागा बनवली असती वाचनासाठी किंवा छान टाइम स्पेंड करण्यासाठी, पण एनिहाव ते झालं नाही. आत्ता अचानक म्हणतात ना की त्या गोष्टी अशा होतात की मी ॲक्सेप्ट केलं की ह्या गोष्टी इथेच राहणार आहेत, तर ह्या गोष्टी म्हणजे मशीन वगैरे ह्या गोष्टी न हलवता सुद्धा जागेचा योग्य वापर करून आपण Balcony कशी डेकोरेट करता येईल हे अगदी हळूहळू मला सुचत गेलं. आणि काही काही कारणांनी मी खूप डाऊन होते, मनस्थिती खूप वाईट होती, कारण की माझ्या वडिलांची तब्येत तीन महिन्यांपासून खराब होती, तर त्यामुळे मग माझ्या डोक्यात सततचे ते ताण आणि ह्या सगळा ताण किंवा ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडायला मला मदत झाली, कारण की आता त्यांची तब्येत तर सुधारतेच आहे आणि त्याचसोबत मी स्वतःला थोडंसं या गोष्टींमध्ये खूप बोलतो ना गुंतवून घेतलं आणि त्या Balcony आमची डेकोरेट झाली आहे. तर आधीची Balcony कशी होती हे तुम्हाला मी आधी दाखवते.
तर आधीची Balcony तुम्ही बघितली, आता मी काय काय बदल केलेत आणि मला किती खर्च आला, कोणत्या कोणत्या गोष्टी कुठून कुठून घेतल्या हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. I hope तुम्हाला सुद्धा तुमचं घर सजवण्यासाठी किंवा काही गोष्टी तुमच्या घरातच छोटे मोठे बदल करून आपल्याला आपलं घर अजून आनंदी, अजून हॅपी प्लेस बनवता येतं, तर त्यासाठी तुम्हाला सुद्धा मदत होईल. तर आता आमच्या हॉलमधून Balcony कडे जायचा रस्ता जो आहे तो मी दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने थोडासा आता तिन्ही सांज होत आली आहे, त्यामुळे थोडासा अंधार आहे, पण इथून दिसणारा व्ह्यू खरंच खूप छान असतो जेव्हा सूर्यास्त होत असतो. तर काय काय बदल केलेत हे मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे इथे जी माझी वॉशिंग मशीन आहे त्याला मी कव्हरसुद्धा घातलं आहे आणि अशा पद्धतीने थोडं एक जुनं बेडशीट टाकून झाकले, म्हणजे धुळीने ती खराब नाही होणार. वॉशिंग मशीन जी आहे ती न बदलता येण्यासारखी जागा होती की की ही आपल्याला इथून हलवता येणं शक्य नव्हतं, कारण की ह्याचं सगळं जे आहे म्हणजे ते नळ किंवा त्याचं आउटलेट हे सगळं इथे बनवून ठेवलेलं होतं, त्यामुळे ही फिक्स आहे. त्याच्याच वरती इथे मी एक फॅन बसवून घेतला होता, काही कारणांमुळे तो थोडासा प्रॉब्लेम झाला त्याचा, तर तो बसवणार आहे पुन्हा. तर इथे एक वॉल फॅन जो आहे तो आणलाय, तो कसा आहे तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीचा वॉल फॅन जो आहे तो तिथे लावला होता, थोडासा त्यामध्ये काहीतरी बिघाड झाला म्हणून तो आम्ही काढून ठेवलाय आणि तो लावण्यासाठी आता लोक येतील. तर आता हा ही झाली फॅनची जागा. त्याच्या बाजूला ज्या आहेत या इथे मी आर्टिफिशियल वेली लावून घेतल्यात. या मी अमेझॉनवरून ऑर्डर केल्या होत्या आणि फक्त हिरव्या रंगाची वेल नको म्हणून ऑरेंज कलरची सुद्धा वेल ऑर्डर केली. त्यासोबत इथे जो आहे तो एक मस्त कलरफुल छान असा पॅरट जो आहे तो मी मीशोवरून घेतलाय आणि त्याचं जे हुक आहे ते अमेझॉनवरून घेतलंय. मीशोवरती हा पॅरट जो आहे तो मला चारशे रुपयांना मिळाला आणि या वेली साधारण चारशे रुपयांना आहेत एक डझन. त्याच्यानंतर वरच्या बाजूला मी अशा पद्धतीने इथे पिंक कलरच्या फुलांचं जे काही आपण गणपतीला जसं डेकोरेशन करतो त्या पद्धतीने इथे हे लावून घेतलंय. त्याच्यानंतर येतो हा झरोखा. तर हा झरोखा खास राजस्थानवरून मी ऑर्डर केला आणि खूप सुंदर आहे, खूप छान त्याचं जे काही लुक आहे तो खूप सुंदर येतो, खूप छान दिसतो. आणि इथे आपण दिवाळीच्या दिवसांमध्ये जे काही आपले नकली दिवे जे असतात बॅटरीवर चालणारे ते सुद्धा लावू शकतो. त्याच्यानंतर इथे दुपारच्या वेळेस प्रचंड ऊन असतं, त्यासाठी असे पडदे ऑर्डर केलेले आहेत. ते जाळीदार दिसतात पण खरं तर ते ऊन थांबवण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे बऱ्यापैकी. आता संध्याकाळ झाली आहे म्हणून मी ते उघडलेले आहेत. तर हे मी अमेझॉन वरून घेतले. दोन पडद्यांची किंमत साधारण चौदाशे रुपये इतकी आहे. याच्यामध्ये वेगवेगळे रंग सुद्धा तुम्हाला मिळतील. त्यानंतर इथे माझ्याकडे बरीच झाडं होती, पण झाडं इथे काही जगत नव्हती, त्यासाठी मी झाडं कमी केली आणि फक्त पाच सहाच कुंड्या इथे ठेवल्यात. कुंड्यांमध्ये सुद्धा एक गोष्ट जी आहे ती मी केली आहे, ती तुम्हाला दाखवते. कुंड्यांमध्ये इथे मी अशा पद्धतीने मुळाशी प्रत्येक कुंडीमध्ये मी जे आहे आपले जे काही अमेझॉनचे पार्सलचे बॉक्स असतात तर त्याच्यामधला जो पुठ्ठा असतो तो काढून टाकलाय, ज्याच्यामुळे काय होतं की जेव्हा पाणी एकदा आपण झाडाला घालतो तर थोडंसं मॉइश्चर कंटेंट जे आहे ते तिथे टिकून राहतं, कारण की माझ्याकडे प्रचंड ऊन असतं, त्यामुळे झाडं जी आहेत ती माझी सुकत चाल जातात. कितीही पाणी घाला, कितीही खत घाला, झाडं जगत नाही, तर त्यासाठी हे केलं. त्याच्यानंतर ह्या सोलर लाईट आहेत, तर चार सोलर लाईटचे एक सेट असा मी ऑर्डर केला होता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सिंगल, दोन हव्या त्या नंबरमध्ये घेऊ शकता. अमेझॉनवर पण आहेत, मी मिशोवरून घेतल्या होत्या. चार लाईट मी तीनशे रुपयांना घेतल्या होत्या. तर पहिल्यांदा मी चार लाईट्स घेऊन बघितल्या, वरच्या साईडला लावल्या आणि मला त्यांचा इफेक्ट चांगला जाणवला. त्याच्यानंतर मी अजून ऑर्डर केल्या आणि साधारण मी एक डझन ज्या लाईट्स आहेत, बारा लाईट्स, त्या इथे लावून घेतल्यात. त्यानंतर या बाजूला असतो माझा सुक्या कचऱ्याचा डब्बा. त्याच्यानंतर वरच्या बाजूला जे आहे ते मी असं एक बांबूचं हँगिंग प्लांटर घेतलं आणि यामध्ये खरं तर आपण खरं झाड सुद्धा लावू शकतो, पण मी लावलं नाहीये, कारण की अर्थात परत उन्हाचा जो त्रास आहे आणि झाड मरलं मेलं की फार म्हणजे मनस्ताप होतो, मला फार वाईट वाटतं, म्हणून मग मी याच्यामध्ये एक नकली वेल जी आहे ती ठेवून घेतली आणि इथे अशा पद्धतीने हे लटकवलंय. त्याच्यानंतर या कोपऱ्याकडे येऊया. तर या कोपऱ्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जे दिसतंय हे आम्ही घरी बनवलेलं आहे. असंच शोपीस जे आपल्या काड्या ज्या असतात आईस्क्रीमच्या काड्यांपासून बनवलेलं शोपीस आहे. त्याच्यानंतर या ज्या फ्रेम्स आहेत या फ्रेम्स मी मिशोवरून ऑर्डर केल्या, चार फ्रेम्स. सेम फ्रेम तुम्हाला अमेझॉन वरती सुद्धा मिळतील. खूप छान आहेत, खूप अफोर्डेबल आहेत, वॉटरप्रूफ आहेत आणि मुलांना फार आवडतात. तर मला तर स्वतःला ह्याच्यावरचे कोट्स खूप आवडले मोटिवेशनल, त्यामुळे मी ऑर्डर केल्या. त्याच्यानंतर येऊया ह्या माझ्या क्रिएटिव्ह कोपऱ्याकडे. इथे सगळ्यात पहिल्यांदा मला कुठली वायर आणायची नव्हती, त्यासाठी मी हा जो बल्ब आहे हा रिचार्जेबल बल्ब आहे तो घेतला. ह्याच्यामध्ये तीन मोड आहेत, आपण हाय, डीम आणि अजून डीम अशा पद्धतीने हा ऑपरेट करू शकतो. तर हा बल्ब मी दोनशे रुपयांना अमेझॉन वरून घेतला. माझ्याकडे जुन्या डिटर्जंटचा एक डब्बा पडला होता प्लास्टिकचा आणि बिल्डिंगमध्ये खूप सारं काम चालू होतं कलरिंगचं, ते ते बांबू वगैरे काढल्यानंतर बऱ्याच सुतळी खाली अशाच पडलेल्या होत्या. तर ती सुतळी जी आहे त्या डब्याला मी अशा पद्धतीने प्लास्टिकच्या डब्याला चिटकवून घेतली फेविकॉलने. त्याच्यानंतर त्याला ब्राऊन कलरचा स्प्रे पेंट केला आणि या डिझाईनसाठी मी वापरली परकरची नाडी जी असते ती लावून घेतली आणि त्याला पुन्हा एकदा वॉर्निशचं मी कोटिंग केलेलं आहे. वॉर्निशमुळे ते वॉटरप्रूफ होईल. आणि आतल्या बाजूने एका नकली वेलीला चार पीसेस मध्ये कट करून ग्लू गनने ते मी चिटकवून घेतलंय आणि अशा पद्धतीचं माझं हे जे आहे हँगिंग प्लांटर जे आहे ते तयार झालंय. त्याच्यानंतर माझ्याकडे एक भाकरीची बुट्टी होती जुनी, तर त्या बुट्टीला मी एक ब्राऊन कलरचा पेंट देऊन घेतला आणि त्याला छानपैकी पेंट दिल्यानंतर बाकी जे नॉर्मल ॲक्रेलिक कलर असतात त्यांनी रंगवून घेतलं. आता हा जो कोपरा आहे हा खूप छान प्रसन्न जो आहे तो माझा तयार झालाय. खालच्या बाजूला बघितलं तर इथे माझं कपडे सुकवायचं स्टँड आहे, ज्याला मी कधी इकडे कधी ह्या बाजूला अशा पद्धतीने ठेवते. ते काढू शकत नाही कारण की कपडे सुकवण्यासाठी ते लागतंच. त्याच्या खाली झाडू ठेवलेला आहे आणि त्याच्या खाली जो आहे तो आहे माझा सिलेंडर. तर आता सिलेंडर जो आहे तो सुद्धा मला बदलवता येत नव्हता, त्याला घरात ठेवण्यासाठी कुठे जागा नव्हती. तो थोडा छान दिसावा म्हणून मी त्याला सुद्धा कव्हर ऑर्डर केलं आणि त्याला एक व्हीलचं स्टँड ऑर्डर केलं, म्हणजे तो पटकन हलवून तिथे स्वच्छता करता येईल. तर हा हे जे कव्हर आहे साधारण मला दोनशे रुपयांना मिळालं आणि स्टँड सुद्धा दोनशे रुपयांना मिळालं. हा फॅन आता आपण लावणार आहे. त्याच्यानंतर इथे दोन खुर्च्या आहेत. तर या खुर्च्या ज्या आहेत त्या जुन्याच आहेत, मी साधारण एक दोन वर्षापूर्वीच घेतल्या होत्या. त्या खुर्च्यांसाठी मी ह्या पिलोज ऑर्डर केलेल्या आहेत, कारण त्या खुर्च्या थोड्याशा कडक आहेत, तर बसण्यासाठी म्हणून मी त्या पिलो ऑर्डर केला. तर ते पिलोमध्ये पण मला थोडंसं सॅटिस्फॅक्शन नव्हतं, तर त्यासाठी हे छान कलरफुल कुशन कव्हर जे आहेत ते मी घेतले. आणि अशा पद्धतीने जी आहे ती माझी संपूर्ण Balcony जी आहे ती तयार झाली आहे. इथे आता आपला फॅन फिक्स झालाय आणि ह्या अशा पद्धतीने सोलर लाईट लागलेल्या आहेत. अजून पण बऱ्यापैकी उजेड आहे आणि ही लाईट चालू आहे म्हणून तुम्हाला थोडासा अंदाज येणार नाही, पण या काहीशा अशा दिसतात आणि खूप सुंदर वाटतं. इथे मस्त अगदी बसून एकदम निवांत आपण चिल करू शकतो. तर अशा पद्धतीने मी Balcony चं रूप जे आहे ते बदलवलंय आणि ही आता आमची एक हॅपी प्लेस झाली आहे. इथे बसून आम्ही चहा कॉफी घेतो, म्हणजे आता मी अर्थात मी ग्रीन टी घेते. त्यानंतर मी सकाळी मेडिटेशन करते, त्यासोबत सार्थक संध्याकाळी इथे कधी अभ्यासाला कधी जेवायला सुद्धा बसतो. आणि थोडा ते पंखा लावल्यानंतर अजून हे हवेशीर होईल. फक्त आता पावसाळ्यामध्ये हे कसं राहील याची थोडीशी काळजी आहे, पण तरी सुद्धा अगदी थोडंसं पाणी आतमध्ये आलं जरी तरी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वॉटरप्रूफ आहेत. थोड्याच वेळात अंधार पडला की तुम्हाला या सोलर लाईट्स कशा काम करतात हे सुद्धा मी दाखवेन. आणि अशा पद्धतीने मी एक घरात जुन्याच जागेचा थोडासा मेकओव्हर करून थोडासा छान काहीतरी क्रिएटिव्ह करायचा एक छोटासा प्रयत्न केला, जेणेकरून आपल्याला सुद्धा एक निवांतपणा किंवा छान शांत वेळ घालवण्यासाठी एक जागा मिळेल. आता प्रत्येकाच्या घरी अशी Balcony असेलच असं नाही, मला होती, मी थोडीशी त्यामध्येच क्रिएटिव्हिटी दाखवून थोडंसं डेकोरेशन केलं आणि थोडीशी ती सजवली. पण तुमच्या घरात एक तुमचा आवडीचा असा एक कोपरा नक्की तयार करा आणि जिथे बसल्यानंतर तुम्हाला छान रिलॅक्स वाटेल. तर आजचा हा व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.